मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपला मित्र कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल लाईव्ह आलाय. मित्र हो, झाला विस्तार झाला, खाते वाटप झाले, परंतु त्या नागपूरमध्ये जे मंत्र्यांचं नाव डिक्लेअर झालं त्या मंत्र्यांच्या बंगल्यावर त्यांच्या पायरी पूजनाचा, पायरी स्टेप, पायरी पूजनाचा कार्यक्रमला बरेच शेकडो लोक ह्या मंत्र्याच्याकडे जात येत होते. मित्र, तुम्ही म्हणाल पायरी पूजन म्हणजे काय? कारण की या मंत्र्यांच्याकडे PA आणि PS होण्यासाठी हातात एक बॅग, त्याच्यामध्ये आपले 10-20 बायोडाटा ठेवून दिलेले आहे की प्रत्येक मंत्र्याकडे आपल्याला द्यायचे. अशी हातात बॅग घेऊन मला PA करा, PS करा, OSD करा. किती लाचारी लाचारी. जी साहेब, हो साहेब, कायम राईटमध्ये टाईट असणार आहे आणि टाईटमध्ये राईट दिसणार आहे. हे PA आणि PS तिथे फिरत होते मित्रांनो. कायम मगरुरीमध्ये वागणारे हे लोक तिथे मात्र मला घ्या साहेब, मी इतक्या मंत्र्यांचं काम केलंय साहेब, मी त्यांचं सगळं सांभाळलंय, मी त्यांचा अमुक होतो, मी त्यांचा राईट हँड होतो, त्यांचा लेफ्ट हँड होतो, त्यांचं मी सगळं बघायचो, सगळी मॅनेजमेंट मी करायचो. काय फिरत होते, किती लाचारी, किती हुजरेगिरी ह्या लोकांची त्या नागपूरमध्ये कांतिकुमार जैननी बघितली आहे. गेल्या 25 वर्षापासून हे लोक गुळाला मुंगळा चिटकतो तसे हे चिटकून बसले होते मित्रांनो. ह्या मंडळीची सगळी एक लाईन आहे, एक सायकल आहे. यांच्याकडे लायझनिंग करणारे ब्रोकर, दलाल म्हणायला हरकत नाही, यांची सगळी लाईन संपर्क म्हणायला PA, PS, OSD, परंतु हे लखोपती नव्हे, लक्षाधीश नव्हे, कोट्याधीश पण आहे काही लोक, सगळेच म्हणतो मी असं नव्हे. अनेक मंत्र्याकडे, एक उदाहरणार्थ अनेक मंत्र्याकडे बांधकाम खात्याचे JE, OSD, deputy OSD, मित्रांनो OSD आणि नुकतेच माजी बांधकाम मंत्र्याकडे जे मिस्टर क्लीन म्हणून या महाराष्ट्रात ज्यांचं नाव राहील, ज्यांनी कधीही बदलीमध्ये धंदा नाही केला आणि चंदा नाही मागितला, असे रवींद्र चव्हाण यांच्याकडे PA PS OSD सगळी टीम चांगली, पण याच्यामध्ये काही काही OSD कसे आले होते? उदाहरणार्थ एक भंगार चोर, ज्यांनी भंगार चोरलेलं होतं शाखा अभियंता असताना हायकोर्टामध्ये, ते श्रीमान बापट, ज्यांना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी खास पत्र देऊन फिल्म सिटीमध्ये बसवलंय. मित्रांनो, ते कसं बसवलं, काय बसवलं, काय गोड बंगाल आहे ते आपण नंतर बघूया. तर ते बापटही इथं OSD म्हणाले आणि इथेच रवींद्र चव्हाण यांच्याकडे त्यांच्या संपर्कातील लोकांनी एक मुळे नावाचे PWDचे SC पण आले, जेई पण OSD आणि SC. असं ह्या OSD आणि OSD मध्ये काय कमाई आहे की सुप्रिटेंडेंट इंजिनियर बी OSD आणि जेई पण OSD, deputy पण OSD. आता मुळेंनी काय काय केलेलं आहे आम्ही आता हे दाखवू. हा मित्रांनो, नाही तर याच रवींद्र चव्हाण यांच्याकडे एक अनिकेतजी म्हणून OSD होते, अतिशय कर्तबगार काम करणारा व्यक्ती म्हणून त्याच्यावरती मंत्री महोदयांचा पूर्ण विश्वास टाकलेलं व्यक्तिमत्व. पण त्यांनी खरंच OSD कसं असावं या मंत्रालयात त्यांनी त्या लोकांना, या जनतेने त्यांच्याकडून शिकावं असा OSD Aniket. आम्ही कधीही कोणाची प्रशंसा करत नाही, कारण आम्ही पोलखोल आहोत. पण जो व्यक्ती खरंच चांगला आहे तर त्याचं गुणगान करणं हे पोलखोलचं काम आहे. तर असे हे मी आता आपल्याला बोललो मुळे काय कशा करता आले आपण बघूया. तर असे हे PA PS OSD असे सगळे एका रँकमध्ये बसतात. मित्र हो, आता भाजपाची पॉलिसी ठरली, PA PS OSD सर्व आमचे माननीय लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, CM साहेब हे आता जुन्यांना हकालणार, अकालपट्टी करणार आणि आता नवीन लोकांची भरती करणार असं ठरलंय म्हणे. आता हे ठरलंय असं सगळीकडे जोरात चर्चा आहे. हेच मंत्री म्हणत होते नागपूरमध्ये की नाही, तुम्ही तुमचा बायोडाटा द्या, आम्ही CM साहेबाला देऊ.
मित्र हो, परंतु आता आमची देवेंद्र फडणवीसांना एकच विनंती आहे की ही जुनी मंडळी हकला. हे खरंच गुळाला मुंगळे चिटकून बसलेत. अहो, हे सगळे यांचं चॅनल आहे, चॅनल. वापस मंत्र्याला सांगतात, आम्ही किती डबल PhD आहोत CC cash collector मध्ये. असेही काही महाशय आहे, काही काही आहे. मित्र हो, अशा पद्धतीने येथे हे PA PS आता बदलायलाच हवे. मागे 2014 मध्ये सुद्धा असा आदेश काढला होता देवेंद्रजींनी आल्या आल्या, परंतु त्यावेळेस काय घडलं? 2014 मध्ये नव्हे, हा आघाडी सरकार गेल्यानंतर परत हे उपमुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी काढलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता जे आघाडी सरकारमध्ये जे लोक आघाडी मंत्र्याकडे PA PS OSD होते त्यांना घ्यायचं नाही, परंतु महाजन साहेब मंत्र्यांकडे निशिकांत देशपांडे तिथे कसे काय चिटकले परत? ते तर अशोक चव्हाणांचे खास होते, एकदम सर्व काही काम बघणारे, मग ते परत का आले? वर्षोनुवर्ष ह्या लोकांनी इथं मंत्र्यांना मंत्रालयात चिटकून बसलेत. या लोकांचे खाते कोणते आहेत, कोणत्या विभागात आहे, परंतु मंत्रालयात PA PS म्हणून काम करतायत. मित्रांनो, आता बघा, अजितदादांचे विश्वासू असणारे हे सगळेच त्यांचे विश्वासूच आहे, त्यांचे PA PS. आता यांच्याचकडे असलेल्या स्टाफपैकी कुणाला कुठे LOC द्यायची, निधीचा संबंध सगळा अजितदादाकडे असतो आणि अजितदादाकडे तो संबंध असल्यामुळे लोक इथे येतात आणि इथं PA PS तर अशा कुठून कुठून जाक लावून येतात आणि नंतर हेच लोक आपली दुकान दुकान खोलून बसलेत. मित्रांनो, हकीकत सांगतोय, यांचा धंदा आहे. एक्झाम्पल, बांधकाम खात्यामध्ये जर कधी निधी हवा आहे, LOC हवा आहे, तर जसा बांधकाम खात्याचा एक ठेकेदार मागच्या वेळेस श्रीमान पिंटूजी जैन, नाव घेऊन बोलतोय, यांनी अजितदादाच्या एका व्यक्तीला धरून LOC आणली. 7-7, 8-8% या PWDतून जमा करून तिथं दिलेत. काय लावलं हे? आणि आपलं स्वतःचे चार कोट्यावधीचे बिलं काढून घ्यायचे फुकटामध्ये, ते तिकडे पैसे द्यायचे, लोकांकडे जमा करायचे. त्यावेळेस ही मंडळी बदलली पाहिजे. दादा, आपण जरा सगळा स्टॉप बदला. अजित दादांनी हा स्टॉप बदलावा, कारण हे सगळी दुकानदार मंडळी आहे, यांची सगळी चॅनल टू चॅनल आहे. तसेच म्हणून आमची विनंती आहे अजितदादांना की अजितदादांनी सर्वप्रथम त्यांचे PA PS बदलायलाच पाहिजे. माझी तुम्हाला विनंती आहे दादा, कारण की हे तुमच्या नावाला धब्बा लागतील. हे सगळं कॅशचं काम अतिशय जोरात चालतंय. पुराव्यानिशी देऊ दादा, आपण आम्हाला बोलवा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत की कोणी जमा करून दिले ते PWDतून पैसे आणि किती किती टक्के जमा केले होते म्हणून. असे किती डिपार्टमेंट आहेत. असेच अजितदादांचे जवळचे सहकारी विश्वासू धनगर समाजातून असलेले जे लोकप्रिय आहेत, त्यांनी हर्षवर्धन पाटलाचा दौंडमधून पराभव केला, असे दत्ता भरणे मामा. हे दत्ता भरणे मामा मागच्या वेळेस राज्यमंत्री होते. राज्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्याकडे प्रायव्हेट सेक्रेटरी, खाजगी सचिव दातकर नावाचे अतिभ्रष्टाचारी असं व्यक्ती ठेवला PS म्हणून. का भ्रष्टाचारी मी का बोलतोय? पतंगराव कदम माजी मंत्री स्वर्गीय यांच्याकडे असताना अँटी करप्शन मध्ये पकडलेले हेच PS Datkar. Anti corruption मध्ये पकडलेल्या व्यक्तीला दत्ता भरणे मामाने आपल्याकडे PS ठेवलं का बरं? यांना दुसरा माणूस भेटला नाही का? काय मामा, कमीत कमी अजितदादांच्या नावालाही धब्बा लागेल, कलंक लागेल. आपण व्यक्ती कसा ठेवायला हवा? दादा मामांना वाटतंय की दातकर एक आध्यात्मिक, धार्मिक आणि देवपूजा करणारा माणूस आहे, असं भरणे मामा समजतात. परंतु हे दातकर जे दिसतंय तसं नसतं, जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. दातकर तसे नाही.
मामाकडे PWD, one, उद्योग असे अनेक खाते होते, परंतु दातकरनी झटका जो बॅटिंग केली सिक्सर आणि बाउंड्री ती PWD आणि वन खात्यामध्ये. हो मित्रांनो, मग ते मार्च, दिवाळी मार्च असो, दिवाळी असो की मार्च असो की बदले असो, अतिशय जोरात दातकर, विचारू नका. वन खात्यात बी धो धो धुतलाय मित्रांनो. निव्वळ भ्रष्टाचाराचा नंगा नाच घातला. मंत्री मात्र भोळा आणि PS Datkar मात्र पैसे करण्यात पैसेच गोळा करतोय गोळा. मंत्री भोळा, दातकर करतोय पैसा गोळा. मामा, आपण जो खरंच पतंगराव कदमकडे जो मनुष्य अँटी करप्शन मध्ये पकडला, आपण त्यांना ठेवलंय, रेड हँड पकडलंय. आताच नुकते परत मामा मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर खातं मिळण्याच्या आधीच दातकर परत तिथेच. मित्रांनो, आता यांच्याकडे आता खातं मिळाले क्रीडा खातं. क्रीडा खात्याला 900 कोटीच्या अंदाजे 900 कोटीचं बजेट आहे. मग काय, दातकर की जोर में 900 कोटी तरी चालेल, पण स्वाहा डकार. आणि ज्या दातकरावर अँटी करप्शनची रेड झालेली ते दातकर कुठे कुठे होते मित्रांनो, ऐकून घ्या. पतंगराव कदमकडे OSD anti corruption मध्ये ते पकडले गेले, निलंबित झाले. भरणे मामा PWD आणि वन खात्यात प्रचंड भ्रष्टाचार. कोकण भवन येथे अतिरिक्त जिल्हा अधिकारी पदोन्नतीवर गेले. नंतर विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार, तिथे तर दुकान जोरात चालू होती. लोक कोणालाही अधिकाऱ्यांना फोन करायचं की तुमचं मॅटर आलंय. तिथे विरोधी पक्षाच्या नेत्याला निव्वळ बदनाम करण्याचं काम या दातकरांनी केलंय मित्रांनो. विजय वडेट्टीवारकडे काय काय चालू होतं, पण ते काय त्यांना दिसून ते आंधळ्यासारखं काम होतं की ते वडवेट्टीवारांना माहीतच पडलं नाही. पण वडवेट्टीवाराच्या नावावरती यांनी प्रचंड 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 आर्थिकरण केलंय. तेथून इलेक्शन RO, तेथून अप्पर जिल्हाधिकारी अतिक्रमण महसूल, तेथून परत आता भरणे मामा. कुठेही एकदम क्रीम पोस्ट पाहिजे, जर ती पोस्ट मिळेल नाही त्याकरता असे हे असे हे दातकर. आता ह्या अशाला परत तुम्ही ठेवताय मामा. मामा यांना ताबडतोब तुमच्याकडनं काढा आणि एक चांगला मनुष्य ठेवा. नसता आम्ही यांच्या भानगडी ओपन करतच राहू. हो, आणि आता आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना एकच सांगतो की आपण PA आणि PS OSD हे नवीन घ्यावे. आता हे जुन्यांना बदला. फार झाले 25 वर्षापासून हे मंत्रालयात बसलेले आहेत. बाटली तीच, दारू नवीन, असं नको. माननीय मुख्यमंत्र्यांनी मागे सुद्धा हा निर्णय घेतला होता, मात्र आता परत अशी निशिकांत देशपांडे यांना परत गिरीश भाऊ म्हणतील आम्हाला तोच पाहिजे. या मंत्र्यांना तेच PA PS का हवे? या मागचंही गोड बंगाल काय? माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला हवं. हो, आता आम्ही परत लवकरच आता मोठा व्हिडिओ काढणार आहोत. नाशिक, हो, नाशिकचे collector Jalaj Sharma, contempt of court कसं झालंय, काय घडलेलं आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता बरेच काही आहे. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांना एक स्वच्छ कारभार चालवायचा आहे मित्रांनो. तेव्हा आता जनतेची साथ सुद्धा देवेंद्रजींना हवी आहे. म्हणून आता खरंच आपणही त्याच पद्धतीने वागावे आणि अशा PA PS ना नाहक आपल्याकडे मित्र आहे, हे आहे, हे यांचे लाड आता बंद करा, आपणही बंद करा आणि देवेंद्रजीने हे सगळ्या लोकांना बदलावं, दातकर सारख्या लोकांची हकालपट्टी करावी, एवढीच अपेक्षा. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय हिंद.